Excuse me आजी, एक्सक्यूज मी.
हाँ, वेज पुलाव लाना और थोड़ा मऊ बनाना. हाँ, बनाना मतलब केला मत लेके आना. तुम लोग क्या है, कुछ भी समझते हो, कुछ भी लाते हो.
ऐका, मी पॅन्ट्रीवाला नाही आहे, मी इथे आलोय, सीट आहे माझी इथे.
अगं बाई, हो का?
हा हा
सॉरी सॉरी, मी चेहराच बघितला.
हा
सॉरी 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 बाबा.
हा हा
काय सीट नंबर काय आहे तुमचा?
सी फिफ्टी टू. तुमचा सीट नंबर काय मला सांगा जरा.
माझा सीट नंबर, अगं बाई एक मिनिट, हे बघा हे बघा, हे काय आहे? हे बघा सी फिफ्टी टू.
हा
अगं बाई, माझा नंबर पण तोच आहे.
हा
ओ पण मग मी रॅकवर बसणार, तुम्ही इथे जमिनीवर खाली झोपायचं.
तुम्ही का रॅकवर, मी का खाली? हे का असं कसं, असं कसं काय आर एस सी येते, रॅक काय?
माझ्या सीटवर लिहिलंय इकडे, हे बघा रॅक.
रिझर्वेशन अगेन्स्ट कॅन्सलेशन म्हणतात त्याला. रॅक असं काही नसतं, तुम्ही रॅकवर बाकीचे खाली.
असं
माझा म्हणतो इथे पण लिहिलंय बघा, आर एस सी लिहिलेलं आहे, सेम नंबर आहे. म्हणजे एक सीट असते ना, ती दोघांनी शेअर करायची.
हम्म.
काय हा,
मी पूर्ण पैसे भरले, मग मी सीट मिळवले.
मग मी काय मोटर म्हणजे बायकोची ओटी भरून सीट मिळवली आहे? मी पण पूर्ण पैसे भरूनच सीट. तुम्ही प्लीज पाय, हे असं नाही आहे बरोबर, तुम्ही प्लीज पाय काढा ना, रूल्सप्रमाणे मला प्लीज बसू द्या. मी ना खूप टेन्शनमधून आलोय वेगळ्या, प्लीज पाय काढा.
अगं बरं बरं बसा बाबा. अगं आय ग, हनुमानासारखंच झालं जरा. I I I I I ग बाई, बसा बाई बसा, आता काय, बसा बसा. ये चांद सा रोशन चेहरा, जुल्फों का रंग सुनहरा, ये झील सी नीली आंखें, चंदा रे चंदा कभी तो बने बन बैठेंगे बातें, मेरा चंदा है तू मेरा तारा.
काय आहे तुमचं चाललंय यार? सगळी चंद्रावरची गाणी बरी आठवत आहेत तुम्हाला, इकडे कशाला बघता माझ्या डोक्याकडे?
अहो नाही, मला चंद्र आवडतो, मी आपल्या चंद्राची गाणी म्हणते.
सूर्य वगैरे नाहीये का काय ढगबीग, त्यांच्यावर करा ना गाणी.
तो बाई फार तापलेला असतो, मला कसं शीतल आवडतं सगळं शांत. मुला, ए मुला, मुला म्हटलेलं चालेल ना?
हां चालेल.
जरा माझा गोंधळ झालाय, मी ना एक गोष्ट विसरले.
काय काय
तुझ्याकडे टूथपेस्ट आहे का रे? ऍक्च्युली काय झालं, मी विसरले. म्हातारपणात ना काही गोष्टी लक्षात राहत नाही, आणि म्हाताऱ्या माणसाला ना मदत केली ना तर पुण्य मिळ पुण्य.
देतो देतोय, नका सुनवू, देतोय मी तुम्हाला.
वाग गुणी आहे हो बाळ, छान गुणी अगदी. नगभर तर लागणार पेस काय फार. प- पाण- पाणी आहे का रे प्यायचं? जरा गोळी घ्यायची होती, द्यावं जरा म्हाताऱ्या माणसाला.
अरे देतोय ना, का सुनावता यार तुम्ही? मी नाही म्हटलं तर सुनवा ना.
देव कल्याण करो बाई तुझं.
आजी असं
दे बाबा, म्हाताऱ्या माणसाचं वय कसं असतं, या वयाला तुम्ही पण कधीतरी येणार नाही का?
अरे हो ना.
तुम्ही कशी.
अरे अहो अहो काय चाललंय तुमचं? अहो मिनरल वॉटर आहे ना ते, तुम्हाला गोळी घ्यायला दिले ना, तुम्ही आत्ता म्हणात ना गोळी घ्यायची आहे.
मी कुठे म्हटलं मला गोळी घ्यायला पाणी पाहिजे म्हणून?
आत्ता म्हणालात मला पाणी दे, गोळी घ्यायची आहे म्हणून.
नाही नाही, मी असं म्हटलं जरा पाणी देतोस का, मला गोळी घ्यायची.
मग
दोन वेगवेगळी वाक्य तू एकत्र केली,
म्हणजे
दोन वेगवेगळी वाक्य होती रे.
मग आता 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 पाणी वापरलं, मग गोळी कशी घेणार आता?
हा, गोळी घ्यायला पाणी कशाला लागतं?
का?
हे काय मला लिमल्याची गोळी तर खायची आहे बघ. तुला पाहिजे?
अरे नका तू तू तोंडात घातले घ्या ते. चुपलेली का दे मला देताय? अशी देता का कधी?
हम्म. आपण लहानपणी पदरात तोडून अर्धी अर्धी तुला दे.
अरे नको यार अर्धी. अरे अरे नका करे, अरे नका देऊ.
ए, ए बघ घे ना,
अरे मला नकोय सांगितलं, कळत नकोय ती अर्धी, नकोय नकोय सांगितलं तरी मला देताय लिमलेट.
अर्धी घे ना. अख्खी घेतो, अख्खी घे रे, आहे माझ्याकडे,
नकोय यार. अरे आहे म्हणून
घे घे. थांब थांब, अजून एक घे.
आता अजून एक कशाला?
एक रुपयाच्या दोन, एक रुपया सुट्टा दे बरं.
हे विकताय मला गोळी तुम्ही?
हा मग काय फुकट घेणार का फुकट्या बेला?
अरे
वारे वा, तुझी माझी ओळख नाही काही नाही, गोळ्या घेतोस का माझ्याकडनं?
अरे काय म्हातारी आहे का कोण आहे यार? मला मला प्लीज वाचू द्या यार, प्लीज, हे अर्जंट आहे माझं ते. हे
जळल्या रुपयाच्या गोळ्या घ्यायची लायकी नाही आणि चालला मोठा चंदा है तू.
अरे यार ते दुसरं गाणं म्हणा तुम्हाला नाही आवडत ते गाणं. चंदा चंदा किळसवाणे आवाज काढून मला आवडत नाही हे. ए
गोळी येणार रे म्हाताऱ्या माणसाला थट्टा करतोय. काय रे कोकरा, ऐक ना, पोटा पाण्याचं काय करतोस तू?
अरे यार पान पण सापडत नाही कुठे होते. हा लेखक आहे मी.
ते ठीक आहे, पोटा पाण्याचं काय करतो?
अहो मी मराठी सिरियल्समध्ये वगैरे लिहितो आणि कॉमेडी ॲक्टरसुद्धा आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या हास्यजत्रामध्ये थोडीशी ॲक्टिंग पण करतो मी.
अगं बाई, हो का?
हो.
हा. तुम्हा लोकांना टीव्ही बघायला जमत नसेल नाही?
नाही नाही जमत मला.
आणि त्यातले तर तू स्वतःचा टीव्ही स्वतःच घेऊन डोक्यावर फिरतो. अगं बाई, कुठलं
अरे
कुठले लागले कुठले लागले असं कसं बघत.
आजी तुम्ही your crossing your limit, तुम्हाला कळतंय का ते?
पंच मारला रे तुम्ही ते हास्य जत्रेत तेच करताना. ए राजा, किती मिळतात तुम्हाला
काय
पैसे? किती मिळतात तुम्हाला?
ते परडेप्रमाणे वेगवेगळे असतात आमचे,
तरी महिन्याचे किती मिळतात तुम्हाला?
ते परडेप्रमाणे वेगवेगळे असतात,
तरी सगळे कट होऊन किती मिळतात महिन्याचे? हातात किती पडतात?
परडेप्रमाणे ते वेगळे असतात थोडेसे. अरे तुम्हाला काय करायचं आहे यार, मायनस मध्ये पैसे मिळतात, तुम्हाला काय करायचं आहे?
तरी आकडा किती?
नाही कमवत मी पैसे, भिका मागतो सगळीकडे.
बरं असं नको बोलू, नको सांगू बाबा, उगा चिडू नको. कसं प्रवास सुखाचा जावा म्हणून आपली येता जाता विचारपूस, बाकी काय रे जगात काय राम नाही काय दाम नाही. अरे आपल्याला काय बुवा. हाय हाय ग चंदा है तू. ए राजा, थोडं रिलॅक्स होण्यासाठी आपण हे पत्ते खेळूया का?
नको पत्ते नको, मी नको म्हटलं ना तुम्हाला.
खेळूया ना पत्ते. हे बघ मी आणलेत म्हाताऱ्या माणसाचं, थोडी वेळ जाईल रे गंमत म्हणून पत्ते खेळू खेळूया रे.
नाही अरे पत्ते नको मला, ते ठेवा ते पत्ते, मला नाही खेळायचे, मला वाचू दे. अरे माझा आहे अर्जंट ते आहे, ते आहे ते तुम्हाला काय करायचंय, वाचायचंय मला,
हम्म, काय येते? वाच जळली पुस्तक, मोठा वाचक तू.
वाचायला पुस्तकं.
काय मेलं, लोक समोर बसलेत, रेषा वाचाव्या कपाळावरच्या, माणसं वाचावी तर लोक पुस्तकं वाचत बसतात. काय वाचून जळलं, काय वाचत असेल? कुठल्या तरी शृंगारिक कथा वाचत असेल मी.
हे काय आहे, journey from comedy star to billionaire असं पुस्तक आहे ते. करोडपती कसं व्हायचं ते मी शिकतोय, ते वाचतोय.
एक रुपये नाही खिशात आणि करोडपती होणार पण उगाच आपलं बुटकं वांग सांग.
एक मिनिट, बुटकं वांग म्हणू नका, तुम्हाला सांगतोय. बुटकं वांग काय, बुटकं वांग म्हणताय.
आता आहे तर म्हणणार ना. बघ
हे बघा, मी तुम्हाला म्हटलं का भोपळी मिरची म्हटलं मी?
बघा बघा, एका म्हातारीच्या फिगरवर ना हा माणूस बोलतो.
नाही नाही
भोपळी मिरची, एका म्हातारीच्या फिगरवर बोलतो. हॅशटॅग मीटू,
नाही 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 नाही
हॅशटॅग मीटू, माझ्या फिगरवर बोल.
नाही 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 अहो आजी नाही, हो अहो ऐका ना, आजी आजी ऐका ना तुम्ही.
ओ बघा ओ बघा, हॅशटॅग मीटू.
दाम धर धर.
ऐकत का नाही तू आजी?
नाही नाही ऐकत नसते.
माझं सांगता तर ऐक ना तू जरा.
असू दे असू दे.
पण पण- परिणाम झालाय, ग- वाटेल ते बोलते.
इथे इथे दाब.
हा मग इथे का हे करू यार, तुम्हाला टाइमपास करायचा का? काय काय खेळायचं सांगा तुम्ही मला.
काही नाही, तू वाच बाबा, मला काय खेळायचंय.
हा
ए तुझं नाव काय आहे रे?
समीर चौघुले.
काय नाव आहे?
समीर चौघुले.
चौघुले का तू?
हम्म
समीर का तू?
हो मग काय
काही नाही, माझ्या सुनेच्या माहेरचं आडनाव पण तेच आहे, चौगुले. आणि मेलीचं नाव पण तेच आहे, समीरा. सारखी टक्क मुक्क बघत असते, नुसता छळ आहे हो माझा. माझ्या पोराच्या जीवावर जगते, टणाटणा उड्या मारते आणि माझ्याशी निखालच बोलत नाही टवळी मेली. असा राग येतो मला, मेली टवळी. बघू नकोस माझ्याकडे, खाली बघ खाली बघ टवळे, नाही तर नजर फोडून काढीन.
तुम्ही मला का बोलताय पण हे तुम्हाला कळतंय का? हळूहळू तुम्ही मला सून समजायला लागलात.
एक मिनिट, तैसे तुम्ही ती समीरा आणि तू समीर, एक दांडी फक्त जास्त.
काय बोलताय?
हा, तिच्या नावात एक दांडी जास्त नाही का?
हा हा
मग तसलेच मेले चौगुले तुम्ही सारखेच. तुम्ही चौगुल्याने ना सुभेदारांना जो त्रास दिलाय ना तो जन्मभर भोगावा लागणार आहे तुम्हाला. तळतळाट होईल तुम्हाला चौगुल्यांचा मेल्यांनो.
अरे मला का बोलताय यार?
आयुष्यात तुम्हाला कधी चांगलं वागणं जमणार आहे का मेल?
अरे मला कशाला बोलताय यार तुम्ही यार?
आ एक जात सारखी.
केळी आणलेत.
हे भैया केला कैसा दिया,
<laughs> ऐसा दिया.
थोबाट फोडेल ना. आमच्या स्किट मध्ये येऊन पंचेस नाही मारायचे, हा? आम्ही आमचे आहोत.
<laughs> अर्धा डझन तीस रुपये दिया.
एक कैसे दिया?
<laughs> अर्धा डझन तीस रुपये दिया.
ए तीस रुपये काढ आणि दे आणि केळी घे याच्याकडनं.
मी माझ्याकडे नाही येत सुट्टे.
हो काय, स्वतःच्या आईसाठी बरे पैसे निघतात पर्स मधून. शॉपिंगला जा, फिरायला जा, त्यांना त्यांना पैसे देते, माझ्यासाठी नको का?
अरे यार मी नाही आहे तुझी सून. कधी टकली सून असते का?